नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राष्ट्रसंचार, गुरुवार सहा फेब्रुवारी. दिव्यांगांची दादागिरी फळाला. राज्य शासन देणार दिव्यांगांच्या स्वप्नांना अर्थबळ, हाताला काम अन घरपणही मिळवा. राष्ट्रसंचार न्यूज नेटवर्क पुणे. गेल्या काही वर्षापासून सुरू असलेल्या दिव्यांग दिव्यांगाच्या लढ्याला आता पूर्ण मूर्त स्वरूप मिळण्याचे स्पष्ट संकेत मिळू लागले आहेत. दिव्यांगांनी घेतलेल्या दादागिरीला अखेर फळ आले आहे. त्यांची गंभीर दखल घेऊन राज्य शासनाने या दिव्यांगाच्या स्वप्नांना अर्थबळ देण्याचे मान्य केले आहे. विशेष म्हणजे त्यांच्या हाताला काम देऊन त्यांना निवास बांधण्यासाठी जागा आणि अडीच लाख रुपये देण्याचे राज्य शासनाने मान्य केले आहे. खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनीच पुण्यात यासंदर्भात घोषणा दिली असून त्यामुळे दिव्यांगांना दिलासा मिळणार आहे. राज्यभरातील दिव्यांगांची संख्या चाळीस लाखांहून अधिक आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी असलेल्या योजनांचा लाभ त्यांना मिळवून देणे ही राज्य शासनाची आणि त्यासाठी खास असलेल्या दिव्यांग आयुक्तालयाची जबाबदारी आहे. मात्र हे वास्तव असतानाही गेल्या काही वर्षाच्या कालावधीत राज्य शासन आणि दिव्यांग आयुक्तालयाने त्याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. धक्कादायक बाब म्हणजे दिव्यांगांना शासकीय आणि निमशासकीय नोकरीत आरक्षण देणे अपेक्षित असतानाही त्यांना नोकरीपासून वंचित ठेवण्यात येत आहे. या संदर्भात दैनिक राष्ट्रसंचारने सत्तावीस डिसेंबर रोजी दिव्यांगांची फरफट या आशयाखाली सविस्तर वृत्त प्रसिद्ध केले होते. हे वृत्त प्रसिद्ध होताच राज्य शासन आणि दिव्यांग आयुक्तालयाच्या वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली होती. त्यासंदर्भात खुद्द राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुढाकार घेऊन दिव्यांग आयुक्तालयाला सूचना केल्या आहेत. त्याशिवाय पुणे भेटीत अजित पवार यांनी दिव्यांग प्रहार क्रांती आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष धर्मेंद्र सातव पाटील यांना त्याबाबत आश्वासन दिले असून त्यांनी तातडीने कार्यवाही करण्याच्या सूचना केल्या आहेत. त्यामुळे दिव्यांगाचे प्रलंबित प्रश्न मार्गी लागण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. दिव्यांगाची फरफट होत असल्याने राज्याचे माजी राज्यमंत्री बच्चू कडू यांनी यासंदर्भात न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयानेही याची गंभीर दखल घेत केंद्र शासन आणि राज्य शासनाला त्यासंदर्भात कडक सूचना केल्या होत्या. त्यानुसार दोन हजार सोळा साली हा कायदा अंमलात आणण्यात आला होता. त्याचा दिव्यांगांना काही प्रमाणात फायदा होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मात्र दुर्दैवाने त्याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात केंद्र आणि राज्य शासनाला अपयश आले होते. बच्चू कडू या खात्याचे राज्यमंत्री असताना कडू यांनी यातील बहुतांशी योजनांची प्रभावी अंमलबजावणी केली होती. मात्र सध्याच्या सरकारने वा संदर्भात कोणताही निर्णय घेतला नव्हता. आता थेट उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनीच या संदर्भात घोषणा केल्याने दिव्यांगाच्या आशा काही प्रमाणात पल्लवित झाल्या आहेत. दिव्यांगांना मिळणार हे लाभ. घरकुलासाठी अडीच लाखाचा निधी. घरकुलासाठी गायरानातील जागा तात्काळ देण्याच्या सूचना. पेन्शनमध्ये होणार वाढ. जिल्हा नियोजन समितीचा निधी खर्ची टाकणार. शासकीय निमशासकीय नोकरीत आरक्षण देणार. दिव्यांगाच्या भरतीचा अनुशेष भरून काढणार. दिव्यांग पुरस्कार पुन्हा सुरू करणार. दिव्यांगांसाठी अनुदानित महाविद्यालये सुरू करणार. राज्यातील दिव्यांगाच्या जनगणनेला गती देणार. स्थानिक स्वराज्य संस्थांचा निधी खर्च करणार. अर्थसंकल्पात दिव्यांगाच्या कल्याणासाठी निधीची तरतूद. खासदार आमदाराच्या निधीत दिव्यांगांसाठी खास तरतूद. दिव्यांगांसाठी असलेल्या योजना आयुक्तालयाच्या मार्फत राबविण्यात येत आहेत. कोणतीही कमतरता ठेवण्यासाठी आलेली नाही. मात्र यापुढील कालावधीत या योजनांची चालना देण्याचा आमचा पूर्णपूर्ण असणार आहे. त्याशिवाय उपक्रमही राबविण्यात येणार आहे. प्रवीण पुरी, आयुक्त, आयुक्तालय. पलीच्या काही वर्षापासून दिव्यांगांच्या या मागण्यांसाठी लढा सुरू असताना त्यामध्ये माजी राज्यमंत्री या मोलाचे योगदान शासनाने या संदर्भात योग्य तो निर्णय घेऊन दिव्यांगांना दिलेला असून ही बाब निश्चित समाधानाची आहे. मात्र या कार्यान्वित राज्य शासन दिव्यांगांनी आयुक्तालयाने ठेवण्याची आवश्यकता आहे. धर्मेंद्र सातव पाटील, प्रदेशाध्यक्ष, प्रवाह दिव्यांग आंदोलन. धन्यवाद.